अकोला जिल्ह्यातल्या 2,26,000 शेतकऱ्यांच्या खात्यात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आज थेट रक्कम जमा झाली. अवकाळी पावसाच्या परिस्थितीत सरकारची ही रक्कम महत्त्वाची आहे. सरकारनं सुरू केलेली किसान सन्मान निधी योजना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा सन्मान करणारी आणि आधार देणारी ठरली आहे, अशा भावना लाभार्थी व्यक्त करत आहेत.
कृषी सन्मान योजनेअंतर्गत आणि नमो मोदी योजनेअंतर्गत राज्य शासनाकडून आमच्या खात्यामध्ये 4000 रुपये जमा झालेले आहेत आणि केंद्र शासनाकडून 2000 रुपये जमा झालेले आहेत. या लाभदायक योजनेमुळे, सन्मानजनक योजनेमुळे कृषी क्षेत्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला नक्कीच लाभदायक योजनेचा लाभ मिळाला आहे. यामधून शेतकऱ्याला नक्कीच मदत होईल आणि या शेतकऱ्यांकरता केलेल्या योजनेचा मी आज स्वागत करते आणि मोदी साहेबांचा धन्यवाद करते.